नमस्कार, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळीच्या फराळातील सर्वांचा आवडता मका पोहे चिवडा. तुम्हालाही असा चिवडा घरी बनवायचा असेल तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मका पोहे चिवडा बनवूयात.
चिवड्यासाठी मी इथे अर्धा किलो मका पोहे घेतला आहे. मका पोहे चाळून घेतला आहे आणि त्यातला बारीक चुरा काढून घेतला आहे. दीड वाटी भाजक्या डाळ्या घेतल्या आहेत, दीड वाटी शेंगदाणे, एक वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आहेत, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी किसमिस घेतला आहे, एक वाटी भरून कढीपत्त्याची पानं, चार ते पाच मिरच्या लांब चिरून घेतल्या आहेत, तीन चमचे पिठी साखर, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि काळं मीठ दोन्हीही घेतले आहेत.
एक वाटी घेऊन त्यामध्ये आता आपण घेतलेले सर्व मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत, म्हणजे चिवड्यामध्ये ते टाकायला सोपे होतील. लाल तिखट चटपटीत चिवडा लागावा यासाठी आपण चाट मसाला घेतला आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि धणा पावडर घातली आहे, त्यामुळे चिवड्याला मस्त चव येते. काळं मीठ घातलं आहे आणि नेहमीचं पांढरं मीठ घातलं आहे. पिठी साखरही आपण यामध्ये घातली आहे. आता सर्व आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण एकाच वेळेस सर्व कालवून ठेवलेलं असलं की मग चिवड्यावर व्यवस्थित सगळीकडे एकसारखी चव येते हा मसाला टाकल्यावर. एक कढई घेऊन त्यामध्ये आपण तेल घातलं आहे. चिवड्यासाठी सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि ज्या वस्तू लवकर जळतात त्या आपल्याला सुरुवातीला तळून घ्यायच्या आहेत. काजू अगदी लवकर जळतात, त्यामुळे आपण तेल जास्त गरम व्हायच्या आतच त्यामध्ये काजू टाकून तळून घेतले आहेत. क्रमाक्रमाने आपण आता सर्व साहित्य तळून घेणार आहोत. काजू तळल्यानंतर आपण सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेणार आहोत. खोबरंही तेलामध्ये अगदी लवकर जळायला लागतं, त्यामुळे आपण सुरुवातीलाच हे साहित्य तळून घेणार आहोत.
आता आपले खोबऱ्याचे कापही व्यवस्थित तळले गेले आहेत. यापेक्षा जास्त आपल्याला त्याला तळू द्यायचं नाही, कारण बाहेर काढल्यावरही त्यांचा रंग बदलतो, त्यामुळे अशा रंगावर होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये किसमिस तळून घेणार आहोत. किसमिस आपल्याला अशा प्रकारे झाऱ्यामध्ये ठेवून काही सेकंदच तेलामध्ये राहू द्यायचे आहेत. तेलामध्ये घातल्याबरोबर ते फुलायला लागतात. यापेक्षा जास्त आपल्याला ते लाल करून घ्यायचे नाहीत. आपले किसमिस तळले गेले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. इथे मी चिवड्यासाठी शेंगदाणे जरा जास्त वापरले आहेत. चिवड्यासाठीचं सर्व साहित्य आपल्या आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त घेऊ शकतो. आपण घरीच चिवडा बनवतो आहे, त्यामुळे आपल्याला आवडणाऱ्या वस्तू आपण त्यामध्ये घालू शकतो, त्याने फार जास्त काही विशेष फरक पडत नाही. आता तेलामध्ये शेंगदाणे खमंग असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
शेंगदाण्यांचा रंग थोडा बदलल्यावर आपण ते काढून घेणार आहोत. खमंग तळलेले शेंगदाणे चिवड्यामध्ये खायला मस्त लागतात. आता आपण सर्व शेंगदाणे काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा रंग थोडा बदललेला आहे आणि शेंगदाण्याच्या वरची साल थोडीफार निघायला सुरुवात होते तेव्हा समजावं की आपले शेंगदाणे खमंग तळले गेले आहेत. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला ह्या सर्व वस्तू तळून घ्यायच्या आहेत. फार जास्त मोठाही नको आणि फार जास्त कमीही गॅस ठेवायचा नाही. आता आपण डाळ्या तळून घेणार आहोत. फुटाण्याच्या डाळ्या आपल्याला चिवड्यासाठी घ्यायच्या आहेत. या सुरुवातीलाच भाजलेल्या असतात, त्यामुळे फक्त अर्धा मिनिटभर याला आपल्याला तेलामध्ये राहू द्यायचं आहे. फार जास्त वेळ तेलामध्ये डाळ्या राहिल्या की मग कडक होतात आणि चिवडा खाताना त्या दाताखाली कडक लागतात. डाळ्यांचा रंग बदलायच्या आतच आपल्याला त्या तेलातनं बाहेर काढायच्या आहेत. आता आपण मका पोहे तळणार आहोत. मका पोहे तळताना गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. गॅस मोठा ठेवूनच मका पोहे तळायचे आहेत. इकडे मका पोहे आपण काढून घेऊ. आता तेलात टाकल्याबरोबर छान फुललेले आहेत. मका पोहे तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की गॅस मोठा ठेवून तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच त्यामध्ये आपल्याला मका पोहे टाकायचे आहेत, म्हणजे ते छान फुलून येतात. गॅस जर कमी असला तर मग मका पोहे व्यवस्थित फुलत नाही आणि चिवड्यामध्ये ते कडक लागतात. जेवढे तेलात बसतील तेवढे आपण मका पोहे एका वेळेस टाकायचे आहेत. तेलात टाकल्याबरोबर आपले पोहे छान फुललेले आहेत. जास्तीचं तेल आपल्याला झाऱ्यामधनं काढून घ्यायचं आहे, म्हणजे चिवडा फार जास्त तेलकट होणार नाही. अशाच प्रकारे आपण सर्व मका पोहे तळून घेणार आहोत. मका पोहे तळल्यानंतर आपण मिरची आता तळणार आहोत. चिवड्यामध्ये तळलेली मिरची खायला खूप मस्त लागते, मात्र मिरची घेताना ती व्यवस्थित तळून घ्यायची आहे. जर मिरची कच्ची राहिली तर मग चिवडा मऊ होऊ शकतो. मिरचीचा रंग बदलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात मिरचीचा रंग बदलला आहे, छान तळून कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला जर मिरची चिवड्यात घालायची असेल तर अशाच प्रकारे तळून घ्या, नाहीतर मग चिवडा मऊ होतो. आता आपण कढीपत्ता तळणार आहोत. कढीपत्ताही आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता किंवा मिरची आपल्याला बिलकुल ओली राहू द्यायची नाही. छान कुरकुरीत कढीपत्त्याचा आवाज येईपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. आणि मिरची आणि कढीपत्ता आपल्याला बाजूलाच काढून ठेवायचा आहे. चिवड्यामध्ये आपल्याला लगेच त्याला टाकायचा नाही, गार झाल्यावर मग आपण ते टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकतात कढीपत्ताही छान कुरकुरीत झालेला आहे आणि कढीपत्त्याचा रंगही बदललेला नाही.
आता आपलं सर्व साहित्य तळून झालेलं आहे. एक मोठी कढई घेऊन आपण त्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करणार आहोत. सुरुवातीला आपण तळलेला मका पोहे त्यामध्ये घातला आहे. त्यानंतर डाळ्या, शेंगदाणे, खोबरं, किसमिस, काजू सर्व साहित्य आपण त्यामध्ये घातलं आहे. आता आपण यावर चिवडा मसाला घालणार आहोत तयार केलेला. सर्व साहित्य गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये चिवडा मसाला घालायचा आहे, त्यामुळे मसाल्यांची कच्ची चव चिवड्याला येणार नाही, थोड्याफार प्रमाणात तो भाजला जाईल. यासाठीच आपल्याला चिवड्याचा मसाला आधीच एकत्र करून ठेवायचा आहे, म्हणजे ऐनवेळेस तो आपल्याला वापरता येतो. आपण अजून संपूर्ण चिवडा मसाला घातला नाही, सुरुवातीला अर्धाच चिवडा मसाला मी यामध्ये घातला आहे आणि एक वेळ आपण चिवडा कालवून घेऊ. आता आपण उरलेला सर्व मसाला यामध्ये घातला आहे. छान चटपटीत असा हा चिवडा खायला लागतो. चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धना पावडर आणि काळं मीठ यामुळे चिवड्याची चव अगदी मस्त येते. हलक्या हाताने आपल्याला हे सर्व साहित्य कालवून घ्यायचं आहे. चिवडा मसाला संपूर्ण साहित्याला व्यवस्थित लागला पाहिजे, एकसारखी चव चिवड्याची यायला पाहिजे. चिवडा व्यवस्थित कालवला गेल्यानंतरच आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, कारण कढीपत्ता तळून कुरकुरीत झालेला असतो. जर आपण तो सुरुवातीलाच चिवड्यामध्ये घातला की मग चिवडा कालवताना कढीपत्त्याची पानं तुटतात. आपण मिरचीही यामध्ये घातली आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व कालवायचं आहे, जेणेकरून कढीपत्त्याची पानं तुटणार नाहीत, कारण चिवड्यामध्ये अख्खी पानं मस्त दिसतात. हलक्या हाताने आपण आता चिवडा कालवलेला आहे. तुम्ही पाहू शकता चिवड्याचा रंग मस्त आलेला आहे. अगदी बाहेर हलवाई बनवतात तसा आपला मका पोहे चिवडा दिसतो आहे. तुम्हीही अशा पद्धतीने एक वेळा मका पोह्यांचा चिवडा घरी नक्कीच करून बघा, घरातील सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.